तर या पत्रकार परिषदेत मनसे प्रमुख राज ठाकरेंनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. यावेळी राज ठाकरेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची मिमिक्री देखील केली आहे. दोन हजार सतराच्या पत्रकार परिषदेचा उल्लेख करत राज यांनी अजित पवारांना खोचक टोला हाणलाय. तर त्यांना मिमिक्री करू द्या, आपण काम करणारा माणूस असल्याचं प्रत्युत्तर अजित पवारांनी राज ठाकरेंना दिलंय.
खरं तर त्यांनी यायला पाहिजे होतं आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी. अजित पवार पण होते त्यावेळेला. खरं तर त्यांनी यायला पाहिजे होतं आज. आणि त्यावेळेला ते तावा तावाने बोलत पण होते, ते सांगत पण होते त्या सगळ्या गोष्टी.
महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ पुन्हा गेलं होतं, ज्यामध्ये राज ठाकरेंनी म्हटलं की नाही नाही म्हणजे तुमची मिमिक्री केली त्यांनी आणि तावा.
अरे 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 काय यांना ते डेव्हलपमेंटचं काही घेणं देणं नाही. नाही असू दे बाबा, म- मला हे हो का, कोणी तू उद्या माझी मिमिक्री केली तर माझ्या अंगाला भोकं पडत नाही. ते जे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, काम करणारा मी कामाचा माणूस आहे, मी काम करत राहील.
Zee twenty-four Taas.